जाणार आहोत जालन्यामध्ये. जालन्यामध्ये banjara समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. hyderabad gazette लागू करून banjara समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय banjara आरक्षण समितीच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ravi munde यांनी.
banjara समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश व्हावा या मागणीसाठी jalna जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा निघत आहे. नुकताच या मोर्चाला सुरुवात झाली आहे. आपल्याबरोबर काही पारंपरिक वेशात असलेले आंदोलक आहेत.
अहो, मुळामध्ये आम्ही आदिवासीच आहोत. या राज्यामध्ये 17 राज्य, या देशामध्ये 17 राज्यामध्ये आम्ही आदिवासी समूहात आमचा समावेश आहे आणि banjara समाज हा आदिवासीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सूची तयार केलेली आहे त्याच्यामध्ये 9 राज्यामध्ये banjara समाज हा आदिवासी प्रवर्गात आहे. 1976 मध्ये आंध्र प्रदेश हा banjara आदिवासीमध्ये समावेश झालेला आहे.
सगळ्या जाती समान लेखावं लागतील. जर एका समाजाला जर आदिवासी सवलत जर किंवा एका समाजाला जर गॅजेट जर लागू करत असतील तर आमच्या banjara समाजासाठी सुद्धा आदिवासी गॅजेट लागू करावं लागेल.
आता banjara समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही.
खरं तर ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहेत. आता थोड्याच वेळात हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा जाणार आहे आणि राज्यभर अशाच प्रकारचं आंदोलन सुरू राहणार असल्याचं या सगळ्या समन्वय समितीचं म्हणणं आहे. Ravi Munde, ABP Majha, Jalna.